बंधूंचे खूप मनापासून आभार आहेत. आत्ता जस्ट 7.5 तासानंतर आपली पुरंदर तालुक्याची आमसभा पुरंदर हवेलीची त्या ठिकाणी संपलेली आहे. एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. खरं म्हणजे काल मुख्यमंत्री जनसंपर्क कार्यालयातून रात्री 12 वाजता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची एक उद्या आजच्या कार्यक्रमाची त्या ठिकाणी पूर्ण दिवसाचा दिनक्रम त्या ठिकाणी आला. त्या दिनक्रमामध्ये दुपारी 1:30 वाजता पुणे पुरंदर हवेलीमधील विविध प्रश्नांबाबत बैठक सह्याद्री अतिथीगृह मलबार हिलला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी लावल्यासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयातनं पत्र आलं. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मला हे पत्र समजल्यानंतर सकाळी 7 वाजता मी मुख्यमंत्र्यांचे जे PS आहेत ते PS साहेबांशी सुद्धा समक्ष बोललो. मी पत्र दिलं मुख्यमंत्री साहेबांना की महोदय, सदर्व आपण ती मीटिंग लावलेली आहे विविध प्रश्नांच्या बाबत, मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आपण सदर्व मीटिंगची तारीख पुढे ढकलावी, कारण एक महिन्यापूर्वी आम्ही पुरंदर तालुक्याची आमसभा त्या ठिकाणी लावलेली आहे आणि हे जे प्रश्न आहेत हे माझ्या मतदारसंघातले आहेत. ह्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण ती मीटिंग पुढे ढकलावी आणि पुन्हा एकदा आम्हाला वेळ द्यावा, त्याप्रमाणे आम्ही त्या मीटिंगला उपस्थित राहू. परंतु दुर्दैव असं आहे, आत्ता मला त्या ठिकाणी मुंबईवरून समजलं की 1:30 वाजता ती मीटिंग मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये 10 मिनिटाची घेण्यात आली. मला माहीत नाही अजूनपर्यंत की काय त्या ठिकाणी झालंय किंवा काय घडलंय, परंतु दुर्दैव असं आहे की एका लोकप्रतिनिधीच्या अधिकारांची कुचंबना महाराष्ट्र शासनाकडून आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून त्या ठिकाणी होती. ही अपेक्षा म्हणजे एकमेकांचा मान, आम्ही मुख्यमंत्री महोदयांचा मान सन्मान ठेवतो, मुख्यमंत्री महोदयांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमचाही मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे. आज तालुक्याची आम जनता आमसभेसाठी उपस्थित असताना दुर्दैवाने ही मीटिंग लावणं आणि ही मीटिंग लावल्यानंतर सुद्धा कळल्यानंतर तुम्हाला सांगितल्यानंतर सुद्धा ती मीटिंग न टाळता माजी लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन मीटिंग करणं हे कितपत योग्य आहे? मला म्हणजे खरं माझा स्वभाव नाही आहे कुणावरती टीका करायचा, परंतु ही दुर्दैवी घटना आहे. तालुक्यातले अनेक प्रश्न, अनेक विकासाची कामं, पुरंदर हवेलीतली, फुरसुंगी, भेकराई, उरळीची हवेलीतल्या अनेक गावांचे अनेक प्रश्न, सासवडमधले, जेजुरीमधले आणि पुरंदर तालुक्यातले अनेक प्रश्न सातत्याने मी घेऊन जातोय. अनेक गुंजवणीपासून त्या नगरविकास खात्याच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या टॅक्सच्या बाबतीमध्ये सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय. अनेक मिटिंगसाठी वेळ दिली आहे मुख्यमंत्री महोदयांना, त्याच्यासाठी वेळ द्यायला खरं म्हणजे वेळ नाही आहे आणि अशा प्रकारच्या मिटिंगला वेळ दिला आहे. आणि दुर्दैवाने आमसभा तालुक्याची असताना मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती ऑफिशियल माझ्या मतदारसंघाची मीटिंग घेणं आणि माहिती कळवल्यानंतर सुद्धा मीटिंग रद्द न करता घेणं हे खरोखर दुर्दैवी आहे. आणि हा प्रघात हा खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींच्यासाठी मुख्यमंत्री राज्य चालवत नाही, तर त्या त्या लोकप्रतिनिधींना घेऊन लोकप्रतिनिधींचा प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये मला वाटते मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि मला वाटतंय माझी दिलगिरी मागण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी नाही आहे, मला कधी आवश्यकता नाही आहे, परंतु पुरंदर हवेलीच्या जनतेची दिलगिरी मुख्यमंत्र्यांनी मागितली पाहिजे, कारण हा पुरंदर हवेलीच्या जनतेचा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा सगळ्यात मोठा अपमान मला वाटतंय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे.
तुम्ही या संदर्भात काय फेर मिटिंगची मागणी आता परत करणार आहात का त्यांना?
फेर मिटिंगचं पत्र ऑलरेडी मी दिलेलं आहे, परंतु दुर्दैवाने ती मिटिंग झालेली आहे.
अच्छा.
फेर मिटिंगमध्ये काय विषय आहेत हेही संदर्भ मला त्या ठिकाणी माहीत नाही आहे, परंतु मला असं म्हणायचं की चुकीचे प्रघात ह्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडले जातात आणि मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहेत.
मग तुम्हाला जाणून बुजून या मीटिंगपासून बाजूला ठेवण्यासाठी जी मीटिंग घेतली असं त्याचा म्हणता अर्थ आहे का?
हे बघा, मला जाणून बुजून ठेवतायत हे तर माझं सातत्याने हे आहे. माझ्या तालुक्याला, माझ्या गावाला, माझ्या पुरंदर हवेलीला जाणून बुजून त्या ठिकाणी पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये भरपूर पैसा आहे. तिथं 500 स्क्वेअर फूटच्या घराला टॅक्स नाही आहे, तिथं शास्तीकर नाही आहे. आणि मग सासवड, जेजुरी किंवा जे पुणे महानगरपालिकेमध्ये गावं आलीत हवेलीतली, ह्यांनी काही घोडं मारलंय? ह्यांच्याकडे काय भरपूर पैसा आहे आणि त्यांच्याकडे पैसा नाही आहे म्हणून तुम्ही इथं टॅक्स लावता. पुण्या मुंबईमध्ये टॅक्स जास्त पाहिजे का सासवड जेजुरीमध्ये किंवा हवेलीतल्या फुरसुंगी, भेकराई, शेवाळवाडीपासून आंबेगावपर्यंतच्या गावांमध्ये पाहिजे? आणि हे दुर्दैव आहे. आणि ही खरं म्हणजे ना थोडक्यात काही व्यक्तींना डोळ्यासमोर ठेवून जर डोळ्याला पट्टी लावून राज्यकारभार करणार असतील तर ही दुर्दैवी आहे आणि ह्याला माझ्या मते मुख्यमंत्री म्हणता येणार नाही. हे मुख्यमंत्र्यांच्यासाठी अतिशय मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून असा अपमान तुम्ही लोकप्रतिनिधीचा करत नाहीये, पुरंदर हवेलीच्या जनतेचा करताय.